पाहायला मिळालं असेल की आपण आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी आपली शाळा सुंदर राहिली पाहिजे, आपली ग्रामपंचायत सुंदर राहिली पाहिजे, आपलं गाव सुंदर राहिलं पाहिजे, आपला परिसर राहिला सुंदर राहिला पाहिजे. याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, सर्वांनी स्वतःहून काय केलं पाहिजे. तर मला या ठिकाणी पाहिजे की आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये ना, नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत, आपल्या शहरामध्ये महानगरपालिका आहे. दुर्दैवाने मला नमूद करावं वाटते की महानगरपालिका स्वच्छतेसाठी खूप तत्पर आहे. नाल्या स्वच्छ करतात, रोड स्वच्छ करतात, परंतु त्या ठिकाणी सकाळी मॉर्निंग वॉकला कोण कोण जाते? सर्व जण जवळपास जातात, ते आरोग्यासाठी चांगलं आहे. पण मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर तुम्ही जे कॅरी बॅग घेता आपल्या घरच्या कचऱ्याची आणि ते समोरच्याच्या घरासमोर टाकून देतात, हे म्हणजे फार चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मनाला देश स्वतंत्र करण्यासाठी जे स्वप्न पाहिलं होतं त्या धुरंधरांनी राज्यघटना निर्मिती करतेवेळेस बाबासाहेबांनी चोवीस तास कष्ट घेतले, त्या कष्टाची जर आपण जाणीव ठेवली तर आपण असं कृत्य करणार नाही. म्हणून आपल्या नांदेड शहरामध्ये आपण आपल्या जो कचरा आहे, कचरा टाकण्याच्या टाकीच टाकला पाहिजे, जाग्यात टाकला पाहिजे, कचऱ्याची गाडी येते तेव्हाच टाकला पाहिजे. आपल्याला खूप सुविधा झाल्या आहेत. म्हणजे ही साधी गोष्ट आहे. मी टाकल्याने काय होते, मी टाकल्याने काय होते, तर मी सांगतो एक टँकर भरून एवढा कॅरी बॅगचा कचरा काही काही ठिकाणी जमा होतो, ते कोण काढणार? आणि डास चावल्यानंतर आपण आजारी होतो. हे फार मोठं कर्तव्य आहे. आपल्या परिसर स्वच्छ ठेवणं हे आपलं फार मोठं कर्तव्य आहे. म्हणून आपण सर्व नागरिकांनी मला या ठिकाणी जमलेल्या सर्वांना आवाहन करायचं की आपल्या देशाला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष साजरं केल्यानंतर दोन वर्षानंतर आपला हे राज्यघटनेचा अमृत महोत्सवीचा प्रवाह, या प्रवाहानिमित्त आपण आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून आपण जे आपला परिसर जो आहे, आपला परिसर कसा स्वच्छ राहील आणि इतरांचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी सुद्धा आपण हे केलं पाहिजे. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आता महाकुंभाचं मोठं खूप पर्व झालं. देशामध्ये नद्या असो की नाले असो की काय असो, ते स्वच्छ राहिले पाहिजे, ते पर्यावरणदृष्ट्या सक्षम राहिले पाहिजे. जे जीवाणू आहेत करोडो वर्ष जे आहेत ते जर गेले तर आपली पर्यावरणाची साखळी नष्ट होईल.
जय श्री राम.
आपली गोदावरी नदी, या गोदावरी नदी कशी स्वच्छ राहील त्याचं सुद्धा आपल्या सर्वांचं काम. आपण प्रयागराजला बरेच जण या ठिकाणी जाऊन आले असतील, मी पण जाऊन आलो.
जय
तर सांगायचं तात्पर्य म्हणजे की गंगा ही आपल्या देशाची कोणती नदी असो, गोदावरी असो, गंगा असो, की या नद्या स्वच्छ सुंदर राहिल्या पाहिजे.
जय श्री राम.
आता दिल्लीची यमुना नदी, आता काल परवा पटणे साहेब दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जाऊन आले, तर तिथे गंगा म्हणजे यमुने किती म्हणजे किती प्रदूषित झालेली. तर हे कर्तव्य मला काय म्हणायचं की आपल्याला अधिकार राज्यघटनेने दिले, हे अधिकार दिल्यानंतर आपण आपलं कर्तव्य पार पडायला फार कमी पडलेलं, म्हणून या नद्या या दूषित झालेल्या आहेत. म्हणून आपण हे कुठंतरी हे केलं पाहिजे.
जय
म्हणून आपण आपल्या परिसरातल्या नद्या नाल्या स्वच्छ राहण्यासाठी आपण खूप काही अवेअरनेस प्रोग्राम राबवला पाहिजे आणि आपलं ते कर्तव्य आहे. आणि विशेष म्हणजे दुसरं एक महत्वाचं आता सांगणं गरजेचं आहे की आता एकत्र कुटुंब पद्धती सरासरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर मला काही म्हणायचं नाही, तुम्हाला एकत्र राहा की वेगळं राहा त्याच्याबद्दल मला काही तक्रार करायचं नाही, पण आपलं एक कर्तव्य आहे, जे मूल जन्मते चौदा वर्षापर्यंत त्याला आपण शिक्षण दिलं पाहिजे. आपलं कर्तव्य, राज्य घटनेचं कर्तव्य, केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं कर्तव्य आहे आणि नागरिकांचं कर्तव्य. आपलं मूल जन्मल्यानंतर आपल्या परिसरातल्या मुलाला चौदा वर्ष या वयापर्यंत आपण त्याला व्यवस्थित शिक्षणासाठी आपण आजही बरेच मुलं वनवन भटकतात आणि शिक्षण प्रवाहाच्या बाहेर जातात. तुम्हाला कल्पना नसेल, गुंडाच्या किंवा याच्या टोळ्याच्या टोळ्या जे शहरामध्ये निर्माण व्हायला असे शिक्षण अभाव असल्यामुळं. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे आपण एक श्रमाला प्रतिष्ठा दिली पाहिजे. आज मी पाहिलं बरेच जणांच्या इथं मी कार्यक्रमाला जातो, आपण एक जातात, पण फक्त बोट दाखवतो आपण, हे इकडे ठेवा ते तिकडे ठेवा. मला सांगायचं म्हणजे इथं टेबल जरी टेबलवर कोणा ग्लास असला तर कोणाला उचला वाटणार आलं. महात्मा गांधींनी जे स्वप्न पाहिलेलं आहे, आपल्या देशामध्ये स्वतंत्र झाल्यानंतर, राज्यघटनेचा अंमल झाल्यानंतर आपल्या देशातल्या प्रत्येकाच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, हे खेडी ही स्वयंपूर्ण झाली पाहिजे.
जय श्री राम.
त्या दृष्टीनं आपल्या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीच्या खूप काही राष्ट्रपित्यांनी सर्वांनी जे स्वप्न पाहिले ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला कर्तव्याची गरज आहे. मी काल परवा एक दोस्तो, मला दुर्दैवानं नमूद करावं वाटतं, मी एक शंभर वर्ष झाले त्या स्वातंत्र्य सैनिकाला त्याच्या अंगणा त्या शतक म्हणजे शंभरावा वाढदिवस त्यांचा झाला, हिंगोलीला गेलो. त्यांनी भाषण करताच काय म्हणले की निजामाचं सरकार बरं म्हणले, इतकं वाईट का? बाई जर बाहेर निघाली तर निजामाच्या सरकारच्या काळात पोलिसांची एवढी दहशत होती की त्या बाईकडे कोणी वाकड्या नजरेनं बघू शकत नाही.
जय श्री राम.
तर मला काय सांगायचं की आज आपल्या स्वतंत्र देश झाला, आपल्याला पोलिसांना म्हणल्या ते आपण सुविधा देतो, सगळे देतो, परंतु गुन्हेगारावर दहशत राहिले नाही. पण हे कशामुळे झालंय की गुन्हेगारी वृत्तीला आळा घालण्यासाठी आपलं कर्तव्य आपण पार पडतो, म्हणून गुंड धजावतात. काल परवा आपण पाहिलं गणेश नगरला भर रस्त्यावर एका तरुणाचा खून झाला. ही ही गोष्ट म्हणजे कसं आहे की आपण आपल्या कर्तव्याचा विसर पडलेला आहे. आपण ग्राम सुरक्षा दल या किंवा वेगवेगळ्या परिसरामध्ये आपण जर हे पाहिलं तर कुणाच्यावर अन्याय झाला, आपण ही जी चळवळ चलेजाव चळवळ का झाली तर अन्यायाच्या विरुद्ध. आपण परिसरामध्ये कुणी कोणावर अन्याय करताना डोळ्या देखील पाहतो, आपल्याला काय म्हणायचं. हे मित्रांनो राज्यघटनेच्या ज्या आपल्याला जे कर्तव्य दिले त्या आपण पूर्ण करत नाहीत म्हणून ही घटना घडत असतात.
जय श्री
म्हणून आज आपल्या देशामध्ये जातीय दंगली असो किंवा मतभेद असो हे दूर झाले पाहिजे. राज्यघटनेनं आपल्याला जेवढं संरक्षण दिलेलं आहे म्हणून राज्यघटनेचं जे काही आपल्याला कर्तव्य दिलेले आहे ते आपण पार पाडलं पाहिजे. मतदानामध्ये सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे. निवडून आल्यानंतर म्हणतो की बरोबर आलं नाही. मला काय म्हणायचं की हे लोकशाही बळकट करण्यासाठी एक ते फार मोठं आपलं कर्तव्य आहे, ते सुद्धा सांगावं लागते. मी काल परवा एक बातमी वाचली, मला इतकं अतिशय वाईट वाटलं. मतदान लोकशाहीचं वाढवण्यासाठी अमेरिकेनं आपल्यामध्ये आर एम एस प्रोग्रामसाठी पैसे दिले. हे म्हणजे आपण कर्तव्याला कुठेतरी विसरलो म्हणून ही वेळ आली. म्हणून तो खरा आहे खोटा नाही, मी त्याच्यामध्ये जाणार नाही, परंतु आपल्याला जे काही आपलं जे कर्तव्य आहे, आपली भारतीय संस्कृती खूप चांगली आहे, या संस्कृतीच्या वडीलधाऱ्यांचा आदर करणे. आता मी पाहिलं बसमध्ये बसलं तर ज्येष्ठ नागरिकांना कोणीच त्याची सीट देत नाही महाराष्ट्रामध्ये. हे मला काय म्हणायचं, हे आपलं कर्तव्य नाही, कर्तव्य नाही का? आपण सर्वांनी पुढे आलं पाहिजे. महिलांना जागा देत नाही त्या रिझर्वेशन. आपल्या मला काय म्हणायचं, महाराष्ट्र यामध्ये कुठेतरी कमी आहे. म्हणून मी आयोजकांना मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा विषय ठेवला. एस टी मध्ये बसल्यावर तुम्ही पाहिलं असेल, तेलंगणामध्ये रिझर्वेशनचा नियम बरोबर आहे, आंध्र प्रदेशमध्ये बरोबर आहे, केरळमध्ये बरोबर आहे, दिल्लीमध्ये बरोबर आहे, पण महाराष्ट्र कुठेतरी आपण कमी पडतो. म्हणून आपले जे कर्तव्य आहे आपण या कर्तव्याकडे वळलं पाहिजे. आपण खाली भारतीय संविधानाची प्रत आहे, ती प्रत जर आपण घेतली किंवा आपल्या लायब्ररीमध्ये त्या ठिकाणी आपल्या नागरिकांची जी सनद आहे, सॉरी जे कर्तव्याचे एक पान दिलं ते जर आपण वाचन केलं आणि त्याप्रमाणे जर आपण अवलोकन केलं तर या अमृत महोत्सवी पर्वामध्ये राज्यघटनेच्या आपण सर्वांनी चांगले कर्तव्य पार पडले तर आपला देश खूप बलशाली होईल. आणि ज्या ज्या स्वातंत्र्य सेनान्यांनी जे स्वप्न पाहिले, मित्रांनो तुम्हाला अधिकार नाही इकडे तिकडे जाण्याचा. स्वातंत्र्य सैनिकांनी तुम्ही चांगलं काम करणार म्हणून हे स्वातंत्र्य मिळवलंय आणि ही राज्यघटना निर्माण केली. म्हणून असं स्वैराचारासाठी स्वातंत्र्य नाही, आपलं कर्तव्य पालन करण्यासाठी स्वातंत्र्य आहे. म्हणून आपण याचं पालन करावं.
जय श्री राम.
या मुद्द्यावर बरंच काही बोलण्यासारखं आहे, परंतु मी या ठिकाणी आपल्याला एवढंच आवाहन करतो की भारतीय संविधानाची प्रत आपण म्हणजे वाचावी आणि आपले जे कर्तव्य आहे या कर्तव्याकडे आपण वळावं. आपल्याला आई वडिलांची सेवा करणे हे कुठं सांगावं लागते का? माझं विशेष म्हणजे की पाण्याचं जे पाणी वाया जाते त्याचा सुद्धा आपण व्यवस्थित वापर केला पाहिजे. राष्ट्रीय संपत्तीचे नुकसान झालं नाही पाहिजे, हे फार मोठं कर्तव्य आहे. आपण पाहिलं आंदोलन झालं निमित्त व्हायला होते की सार्वजनिक संपत्तीचे नासधूस होते, ते कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून. आणि विशेष म्हणजे दहशतवादाला आळा घातला पाहिजे. आपण आपल्या परिसरामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्वांना आनंदाने फिरता आलं पाहिजे असं वातावरण निर्मितीसाठी आपल्या सर्वांचं कर्तव्य आपण हे पार पडावं. परत एकदा मी आपल्याला आवाहन करतो की आपण आपले जे नागरिकांचे जे कर्तव्य आहे, अधिकाराचं तुम्ही जागरूक आहात हे सांगायची मला गरज नाही. स्वातंत्र्याच्या या अमृत महोत्सव झाला आणि आता राज्यघटनेचा अमृत महोत्सव चालू आहे, म्हणून आपण आपले कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करावा. आपण जे प्राथमिक गरजा आहेत आपल्या, अन्न विनाकारण वाया घालू नये. अन्न जर उरलं तर आपण जे बरेच लोक उपाशी आहेत त्यांना आपण दिलं पाहिजे. मी काही काही गावाला पाहिलं चांगली हे आहे, म्हणून आपण शेतामध्ये जे काही आपण आज मजूर मिळत नाही हे दूर झालं पाहिजे कुठेतरी. आपण आपल्या श्रमदानासाठी आपण योगदान द्यावं, परत असे आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कलंकर साहेब. सुंदर.